झालेच पाहिजे.
वीट भत्ते बंद झालंच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
वीट भट्टे बंद, वीट भट्टे बंद, वीट भट्टे बंद. फुलगाव हा जो रस्ता आहे, या रस्त्यावरून अ, साक्री, जाडगाव, मनारखेडा असे अनेक अ, चाकरमानी ये जा करत असतात वरणगाव जाण्यासाठी. वरणगाव ही मुख्य बाजारपेठ आहे आजूबाजूच्या खेड्यांना लागून असलेली. त्या अनुषंगाने अनेक प्रकारे व्यावसायिकदृष्ट्या किंवा अ, शाळेमध्ये जाणे येणे किंवा काही अ, रुग्णालयाचं कामं असले त्या संदर्भात किंवा प्रशासकीय कामं असल्या संदर्भात सर्व नागरिक जे असतात ते या रस्त्याने ये जा करतात आणि हा मुख्य रस्ता आहे येण्या जाण्याचा साक्री, मनारखेडा, जाडगाव यांना अ, हायवेला जाण्यासाठी आणि वरणगाव इथे जाण्यासाठी. मात्र मागील दोन वर्षापूर्वी सुद्धा अशीच घटना या ठिकाणी घडली होती. अनधिकृत अ, पद्धतीने जे वीट भट्टे या ठिकाणी तयार झालेले आहेत, त्यामुळे त्या वीट भट्ट्यांमुळे वारंवार इथे चिखल तयार होतो आणि अनेक अपघात या ठिकाणी होतात. वारंवार विनंत्या केल्या, अ, प्र- अ, महसूल विभागाला सुद्धा विनंती अर्ज सुद्धा दिले की एकतर ही वीट भट्टे या ठिकाणी उचलावेत किंवा याची पर्यायी व्यवस्था करावी. मात्र त्याच्यावर अजूनही अधिकृतपणे कोणतीही कार्यवाही झाली नाही. आज रोजी सुद्धा तीच समस्या झाली आणि सकाळी पूर्ण चिखल या एका टर्नवरती, फुलगावकडे घेणाऱ्या टर्नवरती त्या जमा झाला आणि अनेक लोक जे होते हे अ, पडल्याच्या घटना घडल्या आणि त्या अनुषंगाने शेतकऱ्यांनी आणि गावकऱ्यांनी या ठिकाणी वीट भट्ट्यातून होणारी वाहतूक जी आहे ती आज रोजी थांबवलेली आहे. त्यांना अ, रोजगाराच्या दृष्टीने जरी ते अनधिकृत असले, हे सर्व सर्व लोकांना माहिती जरी असलं, प्रशासनाला सुद्धा माहिती आहे, त्याच्यावर कार्य होत नाही. मात्र त्या अनुषंगाने उगाच रोजगारावरती कोणाच्या पोटावर येऊ नये या अनुषंगाने गावकऱ्यांनी एक अ, सामंजस्याची भूमिका घेतली होती की तुम्ही पर्यायी व्यवस्था या ठिकाणी रस्ता व्यवस्थित करून द्यावा. मात्र वीट भट्ट्यांच्या मालकांच्या वतीने अजूनही ठोस भूमिका कोणती घेतली गेली नाही. त्या अनुषंगाने सर्व गावकरी या ठिकाणी जमा झालेले आहेत. पोलीस पाटील असतील किंवा सरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, जाडगावचे वरिष्ठ अ, आमचे काही लोक असतील, तरी त्यांना अजूनही सांगणं आहे, तुम्ही तात्काळ आजच्या आज एकतर लेखी आश्वासनाद्वारे इथून या रस्त्याची दुरुस्ती करावी आणि भविष्यामध्ये कोणतीही समस्या येणार नाही येणाऱ्या जाणाऱ्यांना असं लेखी आश्वासन द्यावं. अन्यथा उद्याच्या दिवशी कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून हा प्रश्न सोडून अनधिकृत वीज भट्टे जे असतील ते या ठिकाणी उठवण्यात येतील आणि जर नाही उठवल्यास आमरण उपोषण या ठिकाणी करण्यात येईल. मुद्दा जो असतो प्रामुख्याने याला परवानगी प्रदूषण विभागाची लागते. मात्र जनमानसात चर्चा आहे की प्रदूषण विभागाच्या अधिकाऱ्यांनी काहीतरी चिरीमिरी घेतली असावी आणि त्यामुळे याच्यावरती कार्यवाही होत नाही. म्हणजे प्रदूषण विभागात या ठिकाणी झोपा ठोकतोय, लोक मेले तरी चालतील मात्र यांची पोटं भरली पाहिजे असं लोकांमध्ये चर्चा आहे. कोणता तरी व्यवहार झालाय का अशी कुजबूज या ठिकाणी चालू होती. म्हणजे कुठेतरी पाणी मुरतंय असं दिसतं. तर प्रदूषण विभागाने तात्काळ याच्यावरती कार्यवाही करावी, अन्यथा उपोषण केल्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही आणि सर्व लोक जे असतील, सर्व नागरिक या ठिकाणी उपोषणाला बसणार आहेत.